अहो आजी, सर्वात जास्त मस्ती कोण करते इथं?
सुमन.
सुमाई. खरं सांगू काय आहेत इमानदार, मी नाही, मी काही घेत नाही, मी चोरत नाही, मला खरं सांग काय आहे चाब्या?
अंदाच्या.
तिजोरीच्या. पैसे आहे का त्याच्यात?
पैसे नाही आमच्या.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा.
मी असं ऐकलं आप्पा, इथले आजी आप्पा भले डेंजर राहते म्हणते. इथे याची वेळ कशी काय आली?
मुलांच्या त्रासावरून बाबा.
काय झालं होतं?
मुलगा दारू पाणी पिणे, हा बापाला पैसे मागणे, आपण या वयात त्याला कुठलं दारू पाण्याला सट्टाबाजी लावायला जुवा खेळायला पैसे द्यायचे
नाही, बिलकुल नाही.
किती सांगू मी सांगू कोणाला, आनंद आनंद झाला.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण इतकं व्यस्त झालो असतो की आपल्याला आपली सावली सुद्धा पाहायला वेळ मिळत नाही. तर आज आपण अशाच ठिकाणी आलेलो आहोत जिथे प्रत्येक चेहऱ्याच्या मागे एक वेगळीच कहाणी आहे, प्रत्येक सुरकुतीमध्ये अथांग अनुभव आहे आणि प्रत्येक डोळ्यामध्ये आठवणीचा एक महासागर आहे. तर आज आपण आलो आहे गुरुदेव वृद्धाश्रम गुरुकुंज मोझरी या ठिकाणी. इथे राहणाऱ्या आजी आजोबांसोबत आज आपण मारणार आहोत खूप मोठ्या गप्पा. हे ठिकाण फक्त चार भिंती नसून इथे नाती रक्ताची नसली तरी मनाची आहे. तर चला जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यातले काही खास क्षण, जीवनाचं एक सत्य दर्शन. चला तर मग ऐकूया त्यांच्या शब्दात त्यांच्या आयुष्याचा प्रवास आणि त्यांनी पाहिलेलं जग आणि येत्या पिढीला ते काय मेसेज देऊ इच्छितो ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण थोडंसं आप्पासमोर डिस्कस करूया. तर आता आपण कुठे आहे आता आपण आप्पा?
मी इथं तर वृद्धाश्रममध्ये आहे.
अं, काय आहे वृद्धाश्रमाचं नाव?
गुरुकुंज गुरुकुंज वृद्धाश्रम मोझरी.
अच्छा, अं, आपलं वय काय आहे तुमचं आता?
मग असन सत्तर नाही सत्तर.
सत्तर
एक्क्याऐंशी आहे, पंच्याऐंशी.
एक्क्याऐंशी वयाचे का तुम्ही?
हा, एकोणीसशे एकोणीसशे पंचेचाळीस मधला जन्म आहे माझा.
बाप रे बाप, पण म्हणजे एक्क्याऐंशी वर्ष आहे तुम्ही आता.
चालू आहे एक्क्याऐंशी.
आता वाटत नाही तुम्हाला पाहून इतके एक्क्याऐंशी वर्ष आहे म्हणून.
नाही नाही वाटत नाही, जवानच म्हणतात मला.
<laughs> जवान आता मी.
मी बुढा झालो. ज्येष्ठ अमृत ज्येष्ठ नागरिक आहे मी सध्या.
कुठं कुठं फिरले मग सांगा.
पृथ्वीचे चार एकूण फिरलो मी,
चारी कोणते फिरले का तुम्ही? बापरे, सगळ्यात चांगलं कुठं वाटलं?
सगळ्यात चांगलं. आता ज्या ठिकाणी वाटलं तिथे एरिया आपला तिथे भामरागड.
तिकडे मग आंध्र प्रदेशला गेलते म्हणतात, तर तिथं तर भाषाही नसेल समजे.
हा हो, भाषा म्हणजे आता आपल्या कामापुरती भाषा त्याची समजायची. जी वस्तू कोणची आपल्याला मागायची असली ती वस्तू मागणे, त्यापुरतं आपलं भाषा त्याची त्याशी बोलायचे.
काय करतात तुम्ही तिकडे आंध्र प्रदेशमध्ये?
Management Management हां, तेंदूपत्ता सीजनचं म्हणजे आपण जेव्हा पत्ता तोडतो, लोक तोडतात तिकडचे आदिवासी, तो पत्ता घेऊन सारण ते फळीवर आणतात, त्याच्यावर आपला मॅनेजमेंट चालायचं.
management. अच्छा, कशाचं मॅनेजमेंट? अच्छा. हम्म. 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 किती पेमेंट देत होते तेव्हा ते?
आम्हाला त्यावेळेस तीस पस्तीस हजार मला पेमेंट देत होतं मॅनेजमेंटचं.
तीस पस्तीस हजार तेव्हा?
हो तेव्हा.
बापरे, आताचा आता दोन लाख झाला.
आता आता तर मी दोन हजार तेरापासून फक्त हे सीजन सोडली मी, नाही तर दोन हजार बारापर्यंत डिटेल मी सीजन केली.
अच्छा, तिथे ड्युटी केली का तुम्ही एवढं?
हा.
मी ना असं ऐकलं आप्पा का इथले आजी आप्पा भले डेंजर राहते म्हणते.
हम्म. नाही का आता स्वभाव स्वभावामध्ये बदल राहते, सारखे स्वभावाचे नाहीत राहत.
नाही, चांगलं आहे का सगळे? नाही, बरोबर आहे ना. जसं की काय करते ते?
हम्म. चालते, एकूण एकाची मजाक करतात, हसी मजाक पाहिजेतच.
तशीच पाहिजे. हसी मजाक करत राहिलं तर माणूस चार वर्ष हा बरोबर.
हा, हसून बोलून दिवस निघून जाते, माहीत पडत. एक वेळ जेवण झालं, झोपले आपले तीन चार वाजेपर्यंत आम्ही उठत नाही. नंतर बसतात काही गप्पा करत.
हा, गप्पा करत.
मग कोणाला गप्पा आवडतात, कोणाला आवडत नाहीत असं.
नाही बरोबर, कोणी मग एकटे जाऊन बसत असेल तिकडे.
हो, आपापल्या क्वार्टर राहतात, कोणी आवडत नाही गप्पा तर.
भाऊ आहे, भाऊ भाषे बहिणीची पोरगी.
हम्म.
तर काय करतो, फोन करतो.
आठवण आली म्हणजे काय करतो मग? फोन कर, फोन आहे का त्याजवळ?
हो, फोन आहे, फोन करतो.
म्हणजे तुम्ही लव्ह मॅरेज झालं का अरेंज मॅरेज झालं?
नाही नाही.
Arrange marriage. बाजीची आठवण येत असेल ना?
आली तर मग आता काय, ते वर गेले आणि आपल्याला खाली ठेवलं.
काय करतो? <laughs>
आता आठवण आली तर येते, येत नाही तर टाइम टाइमली येते.
काय करतो?
काय करायचं ना, हात जोडायचे आणि सोडून द्यायचं.
काय करणार आहे? <laughs>
काय मग बा- फायदा आहे का आता?
नाही.
फायदा नाही ना.
म्हातारपण हे बालपण असतात म्हणते, हे कितपत खरं आहे?
हो, नक्कीच. जसं बालपणी आपल्या आई-वडील आपल्याला चालवायला शिकतात, जेवू घालायला शि शिकवते, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, हे आई-वडिलांपासून शिकतो.
हम्म.
लहानपणी काही कळत नसते.
नाही.
तसंच या वयातसुद्धा म्हातारे माणसं असं वाटते खूप वयस्कर झाले आहे, यांना अनुभव खूप आहे.
हम्म.
परंतु छोट्या-छोट्या गोष्टी आहे, हे आजारी पडले तरी यांना लहान मुलासारखं सांभाळावं लागते.
हम्म.
यांना स्वतःचं काही भान राहत नाही, चिडचिड खूप करतात.
हम्म.
अशा वेळेस समोरचे लोक पण चिडचिड करतात आणि त्याच्याचमुळं मग हे लहान मुलासारखंच त्यांचं वर्तन असतं बिलकुल.
हो, पूर्ण पूर्ण चिडचिड करून ठेवतात सर्वांना, स्वतः पण राहतात, दुसऱ्यांना पण करून ठेवतात.
सर्व दुसऱ्यांना पण.
हे गोष्ट खरी आहे.
खरी आहे का?
हो हो.
म्हणजे शंभर टक्के खरी गोष्ट आहे की आपण वयाने वयाने मोठं होतो तसंच याने कमी होतो.
आणि लहान मुलासारखं आपण या वयामध्ये आपण तसं त्याच्यामध्येच आपण हो काही राहतात किरकिरे, काही चांगल्या स्वभावाचे राहतात, काय करतात, पण म्हातारपणी थोडं किरकिर होतीच.
चिडचिड करायला लागतो किंवा जिद्द करायला लागतो. हम्म. सत्तर वर्षाची आहे का तू? सत्तर वर्षाची आहे? एवढं कोण म्हणते हो आजी? तुझं जवानच दिसून राहिली मला.
नाही हो बाबा, जेवण
नाही तर काय, जवानच आहे तू.
जेवण नाही.
आजी मला सांग, ह्या जगात वृद्धाश्रम असायला पाहिजे का नसायला पाहिजे?
आता दोन्ही बी आहे. तसं म्हणल्यानं अं, ज्याला गरज आहे त्याच्यासाठी आश्रम पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
कोणीच नाही त्याला एखादं, नाही का?
हम्म. हो.
कोणी विचारत नाही त्याले, मग त्याच्यासाठी आश्रम नाही पाहिजे का?
हम्म.
हा,
बरोबर, म्हणजे आश्रमाची गरज आहे. आणि नाही राहिले आश्रम जर राहिले नसते तर?
आ- आश्रम नसतेच होते पहिले, नव्हते ना आश्रम, मग ते होतेच बिचारे तसे आपले कसे पडले कुठे, नाही का?
नाही. हम्म.
मग अशी शान कुठे होती?
नाही.
हा, खाशील तर खा, राहशील तर राह, आहे की नाही?
अशी काही शान नव्हती. नाही तर आहे. बरोबर. हम्म.
असं होतं. आता आश्रम आहे तर आम्ही आम्ही शान राहतो. हा, भारत हमारी शान आहे.
बरोबर आहे. हम्म.
हे राम नाम जप मुखात बाळ्या, हे राम नाम जप मुखात बाळ्या, कर गावो गावी तू फेरा. अरे शोडकवाले आणि तमासे धर्र डपरी तंबोरा.
आपला म्हणजे साथी गेल्यानंतर माणसाला काहीच चालत नाही.
बायकोची खूप हिंमत राहते.
बायकोची हा हो चला जाऊ द्या, काय करता आता, जे आहे ते चांगलं आहे.
जर बायको असती असतं, आज जर बायको असती तुमच्यासोबत तर?
जास्त आहे
नाही, म्हणजे तुमच्यासोबत जर बायको असती तर मग
असती नाही. मुलांनी मला इथंच आणून घातलं, कारण आईला ते इकडे येऊ देत नव्हते.
म्हणजे जर म्हणजे आईला सोबत ठेवत होते.
नाही, आईला घरीच राहू द्या म्हणत, कारण त्यात कारण होतं ना, कारण ती घरात काम करायची, त्याच्यामुळे त्यांना तिथं ठेवून घेतलं, मला इथं आणून घातलं.
आईला पण ठेवत होते. हम्म. हो बरोबर. हम्म.
असं झालं बा ते.
<chuckles> म्हणजे जो काम करतो त्याची किंमत, जो काम नाही करत त्याला हाकलून लावायचं.
अहो, आम्ही लहानपणापासून काम करत आलो, त्यांना खेड्यामधून औरंगाबादला शहरामध्ये नेलं, शिकवलं, सर्व काही केलं.
हम्म.
आम्ही आमचं काम केलं ना पूर्ण.
हम्म.
मग आमची काही चुकी झाली की सांगा तुम्ही. एवढ्या वरपर्यंत नेलं त्यांना आम्ही कष्ट करून दोघांनी बी, पण शेवटी आम्ही इथं इथं आम्हाला काही कमी नाही.
हम्म.
महाराजाच्या आश्रमामध्ये एकदम टनटन टकाटक हो आम्ही, एकदम आम्ही सगळे सारखे हो, अशी मजा करून मस्त दिवस काढतो.
नाही नाही इथंच हो सांगितलं मला काकून म्हणे. <chuckles> इथं म्हणजे बढिया वाटते.
दोन टाइम जेवण मिळते, दोन टाइम चहा मिळते, कपडा लत्ता वर्षाचा मिळते आम्हाला, दोन तीन ड्रेस.
बरोबरचे सगळे लोक आहेत. हम्म. बापरे. हा.
तिथून दवाखाना फुकट आहे आम्हाला, मेडिकल औषधी फुकट आहे, खूप सोय इथं.
हो सांगितलं मला काकू.
आणि बाहेरगावच्या चांगले चांगले लोक आम्हाला गाद्या काही लागलं ते आणून देतात तुम्हाला.
हो काही ना काही आणून देते.
तुमच्या आंघोळीला साबण हे निरमा गिरमा सर्व येते आम्हाला. पहा खायला आणते कोणी. आम्ही एकदम इथं मजेत आहोत, आठवण पण येत नाही आम्हाला आता.
इथे याची वेळ कशी काय आली?
इथे याची मुलांच्या त्रासावरून बाबा.
काय झालं होतं?
काय म्हणजे आता असंच मुलगा दारू पाणी पिणे, हा बापाला पैसे मागणे, आपण या वयात त्याला कुठलं दारू पाण्याला सट्टा बाजी लावायला जुवा खेळायला पैसे द्यायचे.
अच्छा. नाही, बिलकुल नाही.
मग त्या त्रासावरून आपलं त्यांच्यापासून आपलं जीवन मोकळं करून टाकलं, इथं रस्ता धरून टाकलं मी.
हम्म. किती मुलं होत तुम्हाला? किती मुलं होते?
मुले तिघे आहेत, तीन मुलं आहेत, मुलंच आहेत, मुली नाही.
तीन मुली आहे. तीन मुलं आहे. आणि सगळे दारूवाले.
हा सगळे दारूला नाही, फक्त एक बजवा मुलगा.
मग बाकीचे चांगले होते त्याच्यापाशी जायला पाहिजे होतं.
आज त्याचे पे त्याच्यामध्ये राहायचं तर बा करणारे तर तयार झाले पाहिजे बा.
हा हे आहे. आपण तर कुठं बी राहून पण त्यांना बी ठेवलं पाहिजे.
त्यांचे बोलण्याचे आपल्याला तत्व नाही पटले, तुमचं तुम्ही पहा, माझ्यासाठी तुम्ही आपली जिंदगानी बर्बाद करा नको, मी आपला जीवन तुमच्यापासून दूर करून घेतो आणि तुम्ही सुखी राहा आणि मी सुखी राहतो.
हम्म. तुम्ही बी खुश, आम्ही बी खुश.
आहे मुलं <clears throat> मुंबईला राहतात, परदेशात राहतात आणि मग त्यांचं करणारं कोण नाही.
हम्म. हम्म.
एक स्टोरी आहे की त्यांना मुलगा नाही आहे, मुलगी मुलगीच होती आणि मग ती सासरी गेल्यामुळं आणि मुंबईला राहत असल्यामुळं त्यांचं सांभाळ करणारं कोणी नसल्यामुळं मग तिने इथे आणलं. मग इथे आम्ही तिने जे काही स्टोरी सांगितली त्याच्यानुसार आम्ही त्यांना ठेवलं.
हम्म.
त्यांची परिस्थिती मात्र म्हणजे शारीरिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, चालता येत नव्हतं, करता येत नव्हतं.
बापरे!
मग अशा वेळेस बऱ्याचशा गोष्टी आम्हाला त्यांच्या कराव्या लागतात.
आता पण आहे का ते?
नाही, त्यांचा मृत्यू झाला. आणि मुलांचं कसं मग कसा स्वार्थ कसा आळवा येतो की त्यांचा मृत्यू होऊ नये, मृत्यू हा वेगळा राहिला आणि त्यांनी त्यां त्या मुलीसाठी काय सोडलं होतं मागं, काही फिक्स डिपॉझिट आहे काय काही आहे का, याचीच चौकशी जास्तीत जास्त मुलं मुली करतात.
हो. हं. हं. मेल्याच्या नंतर.
आणि हां, आणि त्यांच्या अंत्यसंस्काराला येत नाही, पण ते कागदपत्र, बँकेचं पुस्तक हे मात्र घेण्यासाठी एक दिवसानंतर दोन दिवसानंतर लगेच येतात.
हं. ते येत असेल. हं.
तर त्यावेळेस हृदयाला खूप वेदना होतात की ज्या ज्या बापाने ज्या मायने आपल्याला जन्म दिला, हे जग दाखवलं आणि त्याच्या भरोश्यावर आपण इथपर्यंत आलो, ते सगळे उपकार विसरून विसरण्याचीच आजकाल पद्धत झालेली आहे.
हं. आई-वडिलांच्या पेक्षा बा पैशांवर जास्त इम्पोर्टंट आहे. हं.
आणि ते विसरून फक्त आपल्यासाठी काय त्यांनी सोडलं, काय प्रॉपर्टी ठेवली, किती पैसे ठेवले याचा विचार मुलं मुली करतात.
अच्छा. ज्या मुलींना सासू-सासरे नको असतात, त्या मुलांना तुम्ही काय मेसेज द्याल?
नक्कीच अशा लोकांनी असा विचारच करू नये की आपण ज्या ठिकाणी लग्न करून चाललोय तर त्या ठिकाणी सासूही असतील, सासरेही असतील, इतर कुटुंबही असेल, जरी आपले कामाच्या ठिकाणी आपल्याला सगळी परिस्थिती सारखी नसली तरी घरी तरी मात्र आपण त्या सासू सासरे आहेत, जसे आपले आई वडील आहेत तसं त्या ते सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आपण सांभाळून घेतलं पाहिजे. खूप उच्च शिक्षित असूनही आजकालची मुलं ते सांभाळण्यासाठी किंवा ते करण्यासाठी तयार नाही आहेत, हे दुःखाची खेदाची बाब आहे.
मुलांना म्हणजे आजकाल जे आहे, जसं की आम्ही लोकं आहोत, तर आम्हाला तुम्ही काय सांगाल?
हो,
काय संदेश द्याल?
जसे आमचे जसे आमचे मुलं वागले तसे तुम्ही नका हो. आई वडिलांना सांभाळा. आई वडीलच आपले देव आहेत, त्यांच्यावरचा देव एक बी नाही आई वडिलांचा, कोणताच नाही देव, आई वडीलच देव आहेत आपले. त्यांची सेवा करा, तुम्हाला कमी पडणार नाही कधीच.
हं.
जसं की म्हणजे कोणाचंही आयुष्यात चांगलं होते, वाईट नाही करायला पाहिजे.
हं.
आता मारामारी, खुनाखुनी, चोरी करणं, कोणाची इज्जत लुटणं, कोण्या बायाला घेऊन पळणं, हा हे करायला नाही पाहिजे.
हं. हां. चोरी-वारी. हं. ना असं नाही करायला हवं. <chuckles> हो. हो.
मायबापाला मारून घराच्या बाहेर काढणं नाही का, त्याची इस्टेट घेऊन घेणं आणि त्या मायबापाला हकलून देणं, बरोबर आहे काय?
बरोबर. नाही, हे तर चुकीचं आहे. नाही.
हे नाही करायला पाहिजे.
वृद्धाश्रम असायला पाहिजे का?
हा, असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे.
वृद्धाश्रम आवश्यक आहे.
आणि नाही राहिले असते तर?
कठीण झालं असतं थोडं, पण महाराजांनी वृद्धाश्रम काढला, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हं.
त्यांच्याच काळात वृद्धाश्रम काढलेला आहे हा बाबाजींनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी.
वृद्धाश्रम हं, त्यासाठी आणि वृद्धाश्रम नाही राहिले असते तर?
हो, कठीण झालं असतं, मग राहायला कुठं राहिलं असतं, काय केलं असतं, मुलांनी घरी नसतं राहू दिलं तर खूप कठीण झालं असतं.
खूप कठीण झालं असतं. हं.
नाही राहिल्यास तर मग उपाय नाही, काहीतरी खाक्यात झोरी धरून सरण फिरायचं, द्या बाबा.
<chuckles> असायला पाहिजे वृद्धाश्रम की नसायला पाहिजे?
नाही, असायलाही पाहिजेत, पाहिजेत पाहिजेत.
असायलाच पाहिजे.
हो, नाही पंचायत होते, मग खूप पंचायत झाली असती.
छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चातून करावं लागते. तर तो एक एक रुपया तुम्ही म्हणजे कसं जमा करता, त्या किती अवघड झाले तुम्हाला?
एकतर हे अनुदानित, शासकीय अनुदानित असलेलं वृद्धाश्रम आहे.
हम्म.
शासन याला जेवणा वृद्धाश्रम वृद्धांना जेवणाकरिता अनुदान देते, दोन टाईम दोन वेळचं जेवण, नाश्ता, चहा अशा पद्धतीचं.
हम्म. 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 हम्म.
परंतु वृद्धांच्या इतरही ज्या काही गरजा असतात त्या गरजा मात्र पुरवण्यासाठी संस्थेला इतर ठिकाणी मदत घ्यावी लागते.
हम्म. हम्म.
जसं काही तुमच्या आमच्यासारखे बरेचसे समाजामध्ये असे लोक आहेत की जे इतरांसाठी काही करू इच्छितात, मदत देऊ इच्छितात, तर त्यावेळेस काही आम्ही बऱ्याच वेळा साबण, तेल, निरमा पावडर, मंजन अशा प्रकारच्या किट्स करून काही मंडळी आणतात, काही फळे आणतात.
हम्म.
वर्षातून दोन ते तीन वेळा या ठिकाणी त्यांना कपड्यांचा सुद्धा वाटप काही समाजसेवी संस्थांमार्फत, संघटनांमार्फत केला जातो.
हम्म.
अशा पद्धतीनं ज्या ज्या वेळेस आता थंडीचे दिवस असतात, बऱ्याचशा समाजसेवी संघटना येतात, ब्लँकेट वगैरे देऊन जातात.
हम्म.
करोनाच्या काळामध्ये मात्र एक बऱ्याच लोकांना असं वाटलं की आपला लग्नामध्ये वगैरे आपल्या मुलांच्या मुलींचा खर्च कमी झाला, अशा वेळेस ते लोक या ठिकाणी येऊन या वृद्धाश्रमाला त्यांनी देणगी स्वरूपात, काही नगदी स्वरूपात, काही वस्तू स्वरूपात त्यांनी देणग्या दिल्या.
हो. हम्म.
या या ज्या काही इथल्या खुर्च्या दिसतात त्या खुर्च्या सुद्धा देणगी स्वरूपातच आलेल्या आहेत.
हम्म. तिकडून आलेलं आहे. अच्छा. हम्म.
अशा पद्धतीने अनेक असे लोक आहेत की ज्यांना या वृद्धाश्रमातल्या लोकांसाठी खूप काही करावंसं वाटते आणि ते करतात सुद्धा.
हम्म.
आणि त्या या तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून मी त्या सर्वांचे आभार सुद्धा मानतो की वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेल्या या वृद्धाश्रमामध्ये आपण वरचेवर येता आणि वरचेवर येऊन या ठिकाणी या वृद्धांची विचारपूस करता आणि त्यांचा ज्या काही गोष्टींची कमतरता जाणवते त्या गोष्टीची तात्काळ तुम्ही पूर्तता करता.
हम्म. हम्म.
त्या सर्वांचे मी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम तर्फे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
तर भाई तुम्ही इथपर्यंत आले तर तुम्ही पूर्ण म्हाताऱ्या माणसाचं काय मनोगत आहे, कसं त्यांनी जगायला पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पिढीला काय त्यांनी मेसेज द्यायला पाहिजे, हे त्यांनी एकदम सोप्या भाषेत आणि त्यांच्या जीवनाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. तर मला असं वाटतं की जर तुम्ही लाईक नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून द्या. आणि याच्या अगोदर मी बिलटेकचा आणि बहिरमचा असे दोन व्हिडिओ बनला, इथे तुम्ही क्लिक करून पाहू शकता. इथे मी तुम्हाला दाखवत आहो, इथे तुम्ही क्लिक करा आणि इथून राहिलेले तर दोन व्हिडिओ पाहून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणता पार्ट आवडला काय नाही आवडला हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.